उदगीर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवछत्रपती युवक गणेश मंडळाच्या वतीने आज उदगीर शहरातील पत्रकार बांधवांच्या हस्ते महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उदगीर शहरातील पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रींची महाआरती केली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुरेश पाटील नेत्रगावकर, VS Kulkarni, Ravindra Hasargunde, Rambhau Motipole आदींच्या हस्ते श्रींची ही महाआरती संपन्न झाली. यावेळी शहरातील अनेक मान्यवर पत्रकार उपस्थित होते.
पुष्पमालां समर्पयामि. देव जय देव जय मंगलमूर्ती जय श्री मंगलमूर्ती देव जय देव जय देव रत्नागातितहाराकुजगौरीतनुहा चंदनाचे योगे कुंकुम केशरा जय देव जय देव जय मंगलमूर्ती हे श्री मंगलमूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर परवर वंदना सर्वसोना वक्रतुंड त्रिनयना रामाच्या पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना ज्योती जय देव जय देव कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मल्हारनावाच मनसेन्द्रियर्वाचेतनयावा महाराजाय नमः. ॐ सफलां राज्यं राज्यं स्वराज्यं वैराज्यं वामेष्टं राज्यं महाराज कारवायुकान्तालुराघात पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकरार्ति ददत्येष श्लोको विदूतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसङ्ग्रहे आयुषेश भगवान् की जय. नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव शंभो.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.